अंबिका कला केंद्रामध्ये गोळीबार झाला, नर्तिका जखमी होते. शंकर मांडेकरांचा भाऊ मुख्य सूत्रधार असतो. या पुढचे तीन धक्कादायक खुलासे समोर आले. राज्यात सध्या गुंडाराज सुरू झालाय की काय अशी स्थिती आहे. आमदारांचे राडे सुरू असताना आता त्यांचे नातलग देखील मागे नाहीत. पुण्यातील अंबिका कला केंद्रात राष्ट्रवादीच्या एका आमदाराच्या भावाने समोर डान्स सुरू असताना चक्क गोळीबार केल्यानं यात एक नर्तिका जखमी झाल्याची माहिती आहे. परंतु बातमी ही नाही, तर बातमी ही आहे, आता या आमदार महोदयांच्या बंधूंना वाचवण्यासाठी पोलिसांकडून जी थेरी मांडली जाते ती जरा रंजक आहे. सुरुवातीला हा गोळीबार आमदार महोदयांच्या बंधूंनी केलाच नसून सोबतच्या दुसऱ्याच व्यक्तीने तो केल्याचं सांगण्यात आलं. परंतु कला केंद्राच्या मालकांनी जेव्हा पोलिसात या घटनेबाबत फिर्याद दिली तेव्हा या सर्व गोष्टींचा उलगडा झाला. हे सर्व प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊया. गोळीबाराची घटना घडली एकवीस जुलै रोजी रात्री साडे अकरा दरम्यान. आरोपी बाळासाहेब मांडेकर हा भोर वेल्हे मुळशीचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार शंकर मांडेकर यांचा भाऊ असल्यानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र ही घटना प्रसार माध्यमातून प्रसार झाल्यानंतर यवत पोलीस खडबडून जागेच झाले. अंबिका कला केंद्रात रेणुका दुर्गा रुईकर यांची पार्टी सुरू होती, ज्यामध्ये पाच महिला उपस्थित होत्या. कला केंद्राचे व्यवस्थापक बाबासाहेब अंधारे हे गेटवर उभे असताना तेथील कामगार युवराज चंदन याने धावत येत अंधारे यांना सांगितलं की अंबिका जाधव हिला चक्कर येऊन ती खाली पडली. त्यानंतर तिला त्वरित दवाखान्यात पाठवले. व्यवस्थापक बाबासाहेब अंधारे यांनी चौकशी केली असता त्यांना समजलं की आरोपी बाळासाहेब मांडेकर याने नाचताना अचानक बंदूक काढून हवेत गोळीबार केला. गोळी भिंत आणि छतावर आदळली. यामुळे आरोपी बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे आणि त्याच्यासोबत असलेला एक अनोळखी इसम हे चौघे घाबरून गाडीतून निघून गेले. त्यानंतर त्या ठिकाणी पाहणी केली असता भिंत आणि छतावर गोळी लागल्याचे ठसे दिसले आणि फरशीवर गोळीचा तुकडा सापडला. तो ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात जमा केला आणि त्यानंतर कला केंद्राचे व्यवस्थापक बाबासाहेब अंधारे यांनी दिलेल्या फिर्यादीत पुढचं म्हटलंय. या सगळ्या प्रकरणा प्रकरण घडताच विरोधक चांगलेच आक्रमक झाले. पोलीस कुठली माहिती दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर ते योग्य ठरणार नाही. आमच्या माहितीनुसार ज्या कला केंद्रात ही घटना घडली त्या कला केंद्राच्या लोकांवरही दबाव टाकला जातोय. जखमी झालेली तरुणी तसेच इतर महिलांनी कुठेही बोलू नये असा दबाव टाकला जातोय, असा गंभीर आरोप आमदार रोहित पवारांनी केला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनीही सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलंय. सत्तेमध्ये असलेल्या लोकांना धाक राहिला नाही, आम्ही काहीही करू शकतो असं त्यांना वाटतंय. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, सत्तेचा वापरच चुकीच्या पद्धतीने होत आहे असा गंभीर आरोप शशिकांत शिंदे यांनी केला. थोडक्यात सध्या सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या निकटवर्तीय मंडळींकडून ज्या पद्धतीने उघडपणे गुंडाराज सुरू आहे ते बघता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांचा आपल्या मित्र पक्षांवरचा विश्वास संपलाय की वचपा संपलाय असा प्रश्न निर्माण होतो. सध्याच्या घडीला जर सगळ्याच गोष्टी हळूहळू जर बघायच्या ठरल्या तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येते, शंकर मांडेकरांची पहिली टर्म. जे जे सध्या वादामध्ये असलेले मंत्री आहेत, आमदार आहेत, जवळपास मंत्री होण्याची त्यांची पहिली टर्म आहे.
अशांना अनुभव कमी पडतो, सत्तेचा माज थोडा जास्तच असतो, सत्ता जवळ आल्यानंतर काय करू आणि काय नको अशी त्यांची अवस्था होते आणि त्यातून हे सगळे प्रकार घडतात का असा प्रश्न तयार होतो. शंकर मांडेकरांच्या भावाचा जो प्रताप समोर आलाय त्यावरती शंकर मांडेकरांनी म्हटलंय की तो दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई होईलच, मी पाठीशी घालणार नाही. पण मग आम्हाला बातम्या कळतायत आतल्या की आतून तर वाचवण्याच्या हालचाली सुरू आहेत. हे सगळं घडतंय कशामुळे? सत्ता की आणखी काही? बरं, जे घडतंय ते जास्तीत जास्त अजित पवारांच्या आमदारांसोबतच घडतंय. याच्यामध्ये अजित पवारांना सुद्धा विचार करण्यासारखी गरज आहे की हे सगळं आपल्या सोबत घडतंय का? या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं घडतंय काय याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. राजकारण एका बाजूला राहिलं आणि गोळीबार करणं, धमक्या देणं, गुन्हेगारी प्रवृत्ती समोर आणणं या दोन गोष्टी एका बाजूला. अजित पवार दावा तर असा करतात की माझा प्रशासकांवरती वचक आहे, मी सत्ताधाऱ्यांना घाम फोडतो, विरोधकांना घाम फोडतो, मी स्पष्ट वक्ता. पण मग अशा काही केसेसमध्ये अजित पवारांना का गप्प बसावं लागतं हाही प्रश्न आहेच. या सगळ्या घडामोडींमध्ये आता शंकर मांडेकरांच्या केस म्हणजे भावाच्या केसमध्ये नेमकी पुढे काय काय घडतंय हे बघण्यासारखं आहे की हे प्रकरण दाबलं जातंय हे सुद्धा बघण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतंय, प्रकरण दाबलं जाईल की शंकर मांडेकर माणूस तसला नाहीये त्यामुळे भाऊ जरी यामध्ये असेल तरीही भावाला पाठीशी घालणार नाही? सगळं काही प्रश्न भोरमधल्या जनतेसाठी आहेत. तुम्ही जवळून ओळखतात, मुळशीतलं राजकारण तुम्हाला जवळून माहिती आहे. व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.